मावळ मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्यासाठी पनवेलचे आमदार प्रशांत शेठ ठाकूर आणि महायुतीचे सगळेच घटक पक्षाच्या वतीने भव्य स्वरूपात पनवेल शहरातून मोटारसायकल रॅली काढण्यात आली होती. ही रॅली संपूर्ण शहरात भर फिरल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस या रॅलीचं रूपांतर मोठ्या अशा सभेमध्ये झालं. पनवेल कोळीवाडा या ठिकाणी आप्पा बारणे यांच्यासाठी घटक पक्षाच्या वतीने जाहीर सभा घेण्यात आली होती आणि यावेळी पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर, बाळासाहेब पाटील, रामदास शेवाळे अनेक दिग्गज या बैठकीला उपस्थित होते, मेळाव्याला उपस्थित होते. यानंतर कोळी बांधवांनी आप्पांना कोळी बांधवांची खास अशी टोपी घालून त्यांचा सन्मान देखील करण्यात आला आहे. यानंतर आप्पांनी पनवेलमधला शास्तीकर, पनवेलचा पाणी प्रश्न आणि वाढीव कराचा मुद्दा उपस्थित करून प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासित केलं आहे.